म्हणजे त्याच्यात पुन्हा नेहरूंचा जो धागा दिसतो आहे तो पण हाच आहे की भांडवलशाहीच्या म्हणजे सगळ्या याच्यात काम करताना आपला सोशलिस्ट विचार जो आहे तो सुद्धा त्यांनी हरवलेला नाहीये. तर
इतकंच काय, गोर्बाचेव निवडून आल्यानंतर त्यांनी ज्यावेळेला पुनर्रचना, अर्थ पुनर्रचना करायला घेतली त्यावेळेला त्यांच्या भूमिकेला नेहरूवादी भूमिका असं म्हटलं गेलं होतं.
बर.
कम्युनिस्ट देश, कम्युनिस्ट देशाचा कम्युनिस्ट अध्यक्ष तो जे अर्थकारण करतोय ते नेहरूवादाने प्रभावित झालेलं आहे असं स्वतः गोर्बाचेव म्हणतात.
त्याला नेहरू.
म्हणजे रशियातनं सुद्धा, तर तो तर कम्युनिस्ट देश होता, हा कॅपिटलिस्ट देश आहे.
बरोबर बरोबर.
पण जे नेहरूंची विचारसरणीमध्ये जी एक समतोल, सर्वसमावेशकता आणि जे जे चांगलं आहे भांडवलशाहीच्या माध्यमातून आलेलं इतिहासक्रमात ते, आणि जे समाजाच्या विचारसरणीतनं आपल्याला घडवायचं आहे उद्याचा देश, ते हे सगळं एकत्रितपणे आणू शकणारी व्यक्ती आणि नेता आणि विचार म्हणजे नेहरू, हे ममदानीने ॲक्सेप्ट केलेले आहे आता.
बरोबर.
मला वाटतं की हा फार मोठा विजय भारताचा त्या अर्थाने.
बरोबर. बरोबर. म्हणजे नेहरूंना अपमानित करण्याचे, त्यांना विस्मरणात घालवण्याचे कितीही प्रयत्न केले तरी जगाच्या कानाकोपऱ्यात कुठंतरी हा विचार जो आहे तो अशा रूपानं पुन्हा पुन्हा डोकावताना दिसतोय आणि इतक्या सहजपणे तो संपवता येत नाही, हेच या विजयानं अधोरेखित केलेलं आहे.